शब्दगंधवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत कला या विषयावर अतिशय सुंदर, सोपा आणि अप्रतिम असा मराठी निबंध. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पुढे असेच नवनवीन निबंध मिळविण्यासाठी शब्दगंध या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता बघूया कला हा निबंध. कला व्यक्तीमध्ये असणाऱ्या वैशिष्ट्यपूर्ण अशा गुणकौशल्याला कला असे म्हणतात, मग ती कुठलीही असो. कला हा एक संस्कृत शब्द आहे. मानवी जीवनात कलेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. इतिहास व आपल्या संस्कृतीत कलेचा संबंध हा सौंदर्य, सुंदरता आणि आनंदाशी आहे. आपल्या मनातील भावनांना सौंदर्यासोबत दृश्य रूपात व्यक्त करणे म्हणजेच कला होय. कलेला इंग्रजीत art असे म्हणतात. कलेचे अनेक प्रकार आहेत. चित्र, नृत्य, मूर्ती, वाद्य, साहित्य, लेखन, संगीत, काव्य इत्यादी कलेचे काही प्रमुख प्रकार आहेत. कला व्यक्तीला कौशल्यपूर्ण बनविते, तिच्यातील सुप्त गुणांचा विकास घडविते. कलेमुळे व्यक्तीला एक नवी ओळख प्राप्त होते. तिचे व्यक्तिमत्व सुंदर बनविण्यात आणि अधिक खुलून येण्यात कलेचा हात असतो. अनेक कलाप्रेमी स्वतःची वैशिष्ट्यपूर्ण कला जोपासतात आणि अधिक प्रगतिशील बनतात. कला जोपासणाऱ्या कलाकाराला समाजात एक वेगळे स्थान असते, त्याचा मान सन्मान असतो. त्याला त्याच्या या कलेमुळे त्याची एक वेगळी अशी भिन्न ओळख जोपासता येते. भूतकाळापासूनच मानवात एक वेगळ्या प्रकारची जिज्ञासू वृत्ती होती. त्याच्या या वृत्तीमुळे त्याने निरनिराळे शोध लावले. जी गोष्ट कधी अशक्य वाटत होती ती आपल्या प्रयत्नाने शक्य बनविली. प्राचीन काळापासूनच मानवाने आपल्या कलेद्वारे एक निराळी संस्कृती निर्माण केली. या कलेमुळे त्याला मनोरंजनासाठी देखील मदत मिळाली. कलेद्वारे मानवाने आपले जीवन उन्नत बनविले. अशा प्रकारे कला ही मानवाच्या जीवनाला सर्वांग सुंदर बनविते, त्याच्या संपूर्ण व्यक्तित्वाचा विकास घडविते. आपल्यातील असलेल्या या वेगळ्या कौशल्यपूर्ण पद्धतीचा विकास करणे व अधिकाधिक सौंदर्यवर्धक बनणे हेच प्रत्येक कलावंताचे कर्तव्य आहे. तर हा होता कलेविषयीचा निबंध. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.